गोव्याचा होतकरू कबड्डीपटू रामा वेळीप. 10 वेळा राज्याचे प्रतिनिधित्व, उत्कृष्ट बचावपटू म्हणून अनेक पारितोषिकांचा मानकरी. 25 वर्षीय रामा वेळीपने गोव्याच्या कनिष्ठ संघात 6 वेळा आणि वरिष्ठ गटात 4 वेळा प्रतिनिधित्व केले आहे. नुकत्याच बांदोडाफोंडा येथे झालेल्या अखिल भारतीय कबड्डी स्पर्धेत त्याला उत्कृष्ट बचावपटू म्हणून गौरवण्यात आले. तसेच राज्यातील विविध स्पर्धांमध्ये त्याने अनेक पारितोषिके मिळवली आहेत. कबड्डीशी जडलेले नाते. रामाला लहानपणापासून कबड्डी खेळाचे आकर्षण होते. गावातील मुलांना कबड्डी खेळताना पाहून त्यालाही या खेळाची गोडी लागली. सातवीत असताना त्याने कबड्डीमध्ये पहिले पाऊल टाकले. गावचे तसेच गोवा क्रीडा प्राधिकरणाचे प्रशिक्षक गोकुळदास गावकर यांनी त्याला प्रोत्साहन देत योग्य प्रशिक्षण दिले. पुढे पाडीकेपे येथील सरकारी हायस्कूलसाठी आंतरशालेय स्पर्धांमध्ये खेळताना त्याने अनेक विजेतेपदे मिळवली. त्यानंतर बाळळी येथील स्वामी विवेकानंद उच्च माध्यमिक विद्यालय, कुंकळी येथील CES महाविद्यालय आणि गोवा विद्यापीठाचे प्रतिनिधित्व करताना त्याने उत्तम कामगिरी केली. मात्र घरच्या परिस्थितीमुळे महाविद्यालयीन शिक्षण दुसऱ्या वर्षातच सोडावे लागले आणि तो खासगी ड्रायव्हिंग स्कूलमध्ये नोकरी करू लागला. गोवा संघाचे प्रतिनिधित्व आणि राष्ट्रीय स्पर्धा. या दरम्यान रामा सिद्धेश्वर स्पोर्ट्स क्लबसाठी खेळू लागला. कबड्डीबरोबरच व्हॉलीबॉल आणि फुटबॉल या खेळांमध्येही त्याने राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये भाग घेतला आणि अजिंक्यपद मिळवले. तसेच रनिंग आणि सायकलिंग याचीही त्याला आवड आहे. रामाने गोवा संघाचे 10 वेळा प्रतिनिधित्व केले असून 2023 साली गोव्यात झालेल्या 37व्या राष्ट्रीय स्पर्धा, महाराष्ट्र येथे पार पडलेल्या 70व्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा तसेच ओडिशामधील 71व्या राष्ट्रीय स्पर्धेत त्याची निवड झाली होती. 2022 साली ओडिशामध्ये झालेल्या राष्ट्रीय ST kabaddi स्पर्धेत त्याने उत्कृष्ट कामगिरी बजावली. गोवा कबड्डी संघटनेचे मार्गदर्शन. सध्या तो पणजी स्पोर्ट्स सेंटर या प्रमुख क्लबसाठी खेळत आहे, ज्याने गोव्यात आपले एक भक्कम स्थान निर्माण केले आहे. कबड्डीतील त्याच्या उत्तम खेळामुळे गोवा कबड्डी संघटनेची मदत आणि मार्गदर्शन त्याला मिळत आहे. संघटनेच्या अध्यक्षा रुक्मिणी कामत आणि आश्रयदाते दत्ताराम कामत यांचेही त्याला सतत पाठबळ लाभत आहे. नोकरी, शेती आणि सराव यांचा समतोल.
रामा आपल्या नोकरी आणि शेती सांभाळून नियमित कबड्डीचा सराव करतो. त्याच्या कुटुंबाची शेती असून तो वडील कृष्णा वेळीप आणि आई राजश्री वेळीप यांच्यासोबत भात आणि भाजीपाला शेती करतो. त्याला एक विवाहित बहीण आहे, तर धाकटा भाऊ डॉन बॉस्को महाविद्यालय, पणजी येथे BPEd चे शिक्षण घेत आहे. कबड्डीमुळे मिळालेली ओळख. कबड्डीमुळे माझी ओळख झाली. राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर खेळल्यामुळे नावलौकिक मिळाला, असे रामा सांगतो. त्याच्या मते कबड्डी हा एक उत्कृष्ट खेळ असून तो लवचिकता, चपळता आणि मजबूत शरीर देते. ग्रामीण भागात हा खेळ टिकून राहावा म्हणून जास्तीत जास्त युवकांनी या खेळात सहभागी व्हावे यासाठी तो प्रयत्नशील आहे. त्याचे स्वप्न प्रो कबड्डी आणि भारतीय संघात खेळण्याचे असून त्यादृष्टीने तो तयारी करत आहे. कबड्डी ही त्याची खरी ओळख असून शेती सांभाळून हा खेळ टिकवण्याचा त्याचा निर्धार आहे.